Mahatma Jyotiba Phule यांचा स्मृतिदिन. समाजातील सनातन्यांचा तीव्र विरोध डावलून देशाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे, बहुजनांसह स्त्रियांच्या शैक्षणिक हक्कांसाठी लढणारे Mahatma Jyotiba Phule यांचा आज स्मृतिदिन. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. पत्नी सावित्रीबाईंना मुलींना शिकवण्यासाठी सुशिक्षित बनवले. ज्योतिबांनी अनेक ग्रंथांचे लिखाण केलेले आहे. शेतकऱ्याचा आसूड सारख्या ग्रंथांमधून त्यांनी समाज प्रबोधन केले आहे. त्यांनी समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे या उद्देशांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मार्गदर्शनाखाली सत्यशोधक समाजाने अनिष्ट प्रथा, परंपरा आणि वैचारिक गुलामगिरीविरुद्ध आवाज उठविला. ज्योतिबांनी बहुजन समाजाला नवी ओळख प्रदान केली, त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. पुणे येथे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्यांचे निधन झाले. जातीव्यवस्था, अस्पृश्यता, अनिष्ट रूढी याविरुद्ध संघर्ष करणारे महान समाजसुधारक Mahatma Jyotiba Phule यांना स्मृतिदिनानिमित्त लोकनिर्धार चॅनलकडून विनम्र अभिवादन.